पशुचिकित्सा व्यवसाय संघटना महाराष्ट्र शाखा रायगड याच्या वतीने जुलै महिन्यामध्ये आम्ही साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. या पशुधन खात्यामध्ये 10, 20, 30चे अनेक प्रकरणं प्रलंबित होते आणि प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यासाठी आम्ही साखळी उपोषणाला बसलो होतो. सकाळी आम्ही 9:30 वाजता म्हणजे साखळी उपोषणाला बसल्यानंतर 11 वाजता आम्हाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आम्हाला त्यांच्या दालनामध्ये बोलवून घेतलं आणि आमच्या समस्या त्यांनी समजून घेतलं आणि त्या ठिकाणी आम्हाला पूर्ण शब्द दिला की तुमचं एक आठवड्याच्या भरात तुमची सगळी कामं आम्ही पूर्ण करणार. आणि त्या शब्दाला पूर्ण जागणारे अधिकारी मी पहिल्यांदाच या ठिकाणी बघतोय. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे 10, 20, 30चं पूर्ण त्यांनी एक आठवड्याच्या आत त्यांनी करून दिलेलं आहे. त्यानंतर आमच्या पशुधन पर्यवेक्षकमधून सहाय्यक पशुधन विकास अधिकाऱ्याची पदोन्नती 5 जणांची तीही त्यांनी फाईल पूर्ण केलेली आहे. आणि हे करत असताना दवाखान्यामधला प्रत्येक व्यक्ती हा पशूंची सेवा करत असतो, शेतकऱ्यांना दारात सेवा देत असतो आणि हे देत असताना ऑनलाईनचे काम करत असताना अनेक अडचणी आम्हाला निर्माण होत होत्या. आणि त्या प्रत्येक संस्थेला त्या ठिकाणी लॅपटॉपची सुविधा असायला पाहिजे, ती शासनाच्या तर्फे ती द्यायला पाहिजे आणि म्हणून ह्यासाठी त्यांनी भरीव तरतूद या लॅपटॉप खरेदी करण्यासाठी त्यांनी केलेली आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी अनेक दवाखाने असे रायगड जिल्ह्यामध्ये 120 दवाखाने आहेत, ते काही दवाखाने अस्ताव्यस्त झालेले आहेत, ते तुटलेले आहेत, काही फुटलेले आहेत, अशांची दुरुस्ती करण्याच्या संदर्भातली सुद्धा तरतूद त्यांनी केलेली आहे. काही 6 दवाखाने रायगड जिल्ह्यामध्ये नवीन बांधण्याचा संकल्पित त्यांना सुद्धा तरतूद माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केलेली आहे. यांचा कार्याचा गौरव निश्चितच करावासा या ठिकाणी वाटेल. पशुसंवर्धनामध्ये जर बघायला गेलं ते कार्यपद्धती सुरळीत व्हायला पाहिजे, तिथे कर्मचारी व्यवस्थित काम करायला पाहिजे, ती सुरळीत ताळावर आणण्याचं काम पण त्यांनी केलेलं आहे. म्हणजे कुठे दम द्यायला पाहिजे, कुठं आपण त्या ठिकाणी काम करून घ्यायला पाहिजे, त्याच्या कार्यपद्धती कशा असायला पाहिजे, हे गुणवंत असे अधिकारी आम्हाला निश्चित भेटलेले आहेत. कडू बोल पण त्यावेळेला बोलताना माणसांना सुधरवण्याचं काम पण ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतात आणि हेरेगेरीने प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी लक्ष देऊन प्रत्येक संघटनाचं म्हणणं ऐकून घेतात आणि त्या प्रकारच्या त्या गतीने त्या ठिकाणी ते काम करतात. असे अधिकारी आम्हाला मिळणं नाही आहेत. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात. असंच त्यांना काम करण्याची आवड भगवंतांनी द्यावं आणि चांगलं आरोग्य त्यांना द्यावं. आणि आमच्या ह्या पशुधन खात्यामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे त्यांचा धन्यवाद देईन. माननीय डॉक्टर श्याम कदम साहेब आमचे जिल्हा पशुधन अधिकारी, त्यांनीसुद्धा मोलाचं सहकार्य ह्याच्यामध्ये आम्हाला केलेलं आहे. वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलं आहे. वेळोवेळी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या बोलून आम्हाला आमच्याशी चर्चा करून सुद्धा प्रत्येक वेळेला ह्या वेळेला त्यांचे मी या ठिकाणी निश्चित धन्यवाद देईन. आणि असंच कामं आमच्या खात्यातल्या लोकांची जेणेकरून त्यांनाही चांगल्या पद्धतीचं अधिकारी आम्हाला या ठिकाणी लाभले. धन्यवाद.